आजचा व्हिडिओ अगदी छोटासा आहे, तर माझी एकच विनंती आहे की व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. खास करून नवीन शिकणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे, तर प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण हे बघा, बऱ्याचदा बाहीला अशी वेगळी आपल्याला लेस लावावी लागते. तर जे नवीन आता शिकत आहेत, ज्यांनी नवीन नवीन क्लास लावलेला असेल किंवा यूट्यूबवरून जे नवीन नवीन शिकत आहात ब्लाऊज, तर त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. कधी कधी आपली ही बाहीची जी दंडघेर असतो तो मोठा असतो आणि लेस ही छोटी असते, तर ती आपली दोन्हीकडून सारखी यायला पाहिजे, यासाठी आपण कशी लेस लावायची ते बघूया. पण त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आता ही बाही आहे, तर ह्या बाहीची अशी आपल्याला घडी करायची आहे, एकसारखी ही घडी करायची आहे. खूप छोटासा व्हिडिओ आहे, प्लीज पूर्ण बघा. आणि ही जी लेस आहे, आता इथे ही लेस मोठी आहे पण कधी कधी खूप छोटी असते, तर लेसची पण आपल्याला अशी घडी करायची आहे. हे बघा, उलटी घडी करायची आहे, म्हणजे जी सरळ बाजू आहे, जी आपली लेस जी सरळ आहे ती लेसची मध्ये ठेवायची आणि हे बघा, ह्या प्रकारे आपल्याला उलटी घडी करायची आहे लेसची. आणि ह्या लेसचा मध्यभाग आणि बाहीचा मध्यभाग एकसारखा असा आपल्याला ठेवायचा आहे आणि बघून घ्यायचं आहे की आपली लेस ही कुठपर्यंत येते. त्यानंतर ह्या प्रकारे आपल्याला पकडायचं आहे, जिथं पण आपली लेस असेल तिथे ह्या प्रकारे पकडायचं आहे आणि आपली बाही अशी सरळ करून घ्यायची आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवते की आपली हे बघा बाहीची घडी, त्यानंतर लेसची पण अशी डबल घडी, ह्या प्रकारे ही लेस ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ह्या प्रकारे असं पकडून घ्यायचं आहे. आणि जर लेस छोटी असेल, इथपर्यंतच लेस येत असेल तर लेसची हे बघा ह्या प्रकारे आतमध्ये थोडीशी घडी करून घ्यायची आहे, की जेणेकरून आपण जेव्हा फिटिंगची टीप मारू तेव्हा लेस ही आपली व्यवस्थित दिसली पाहिजे, तिचे दोरे नाही निघाले पाहिजे. सगळ्यात पहिले खालच्या साईडने आपल्याला टीप मारून घ्यायची. त्यानंतर हे बघा, ह्या साईडने पण आपल्याला एक फोल्ड करून घ्यायची आहे लेस. हे बघा, कुठेच कमी जास्त झाली नाही, एक सारखी ही लेस आली आहे. तर अशा प्रकारे जेव्हा लेस छोटी असते तेव्हा अशा प्रकारे बाहीला लेस लावायची, एकदम छान येते आणि लहान मोठी किंवा एका साईडने कमी एका साईडने जास्त होत नाही. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.